मंठा तालुक्यामध्ये जवळपास 16 ते 17 गावाला अतिवृष्टीचा फटका आणि पुराचा फटका बसल्याच्यामुळे प्रचंड जनजीवन विस्कळीत झालेले, शेतीचे नुकसान झालेले, जनावरं वाहून गेलेले. पण हे करत असताना या अतिपुराचं आणि याचं मुख्य केंद्र कुठं आहे याचा शोध अद्याप कलेक्टरांना लागला नाही ना अद्याप सत्ताधारी आमदारांना लागला नाही किंवा येऊ घातलेले कृषीमंत्री यांनाही याचा कुठं शोध लागलेला नाही. फक्त राजकीय हेतून प्रेरित आमच्या पाठीमागं आमच्या पक्षाच्या सोबत गावं कुठले राहतात या हेतूने 11 गावामध्ये सगळ्यात कमी नुकसान झालेलं गाव रानमाळा आहे. रानमाळा हे जरी तालुक्यातलं गाव असले या गावाला सुद्धा मदत मिळणं अपेक्षित आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीचं केंद्र गाव कुठलं केंद्रबिंदू आहे या केंद्रबिंदूला भेटण्याचं कलेक्टरांनी सुद्धा टाळलेलं आहे. आज कृषी मंत्र्यांचा नियोजित दौरा देत आहे त्यांनी सुद्धा टाळलेला आहे. हे फक्त राजकीय हेतूने चाललेलं आहे. विधानसभा डोळ्यासमोर ठेवून लोक न राहता इथं फक्त मतदार राहतात या हेतूने केलेल्या ह्या कृती आहेत, याचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत.